यवतमाळ जिल्ह्यामध्ये व मुख्यमंत्री वयोश्री योजना ही लागू झाली आहे. यासाठी आमची ह्या योजनेवर पुरी नजर आहे. या समाज कल्याण विभागाकडून सहाय्यक आयुक्त यांच्याकडून ही योजना राबवल्या जात आहे. सोळा ऑगस्टपासून आजवरी चार हजार पाचशे फॉर्म अप्रूव्हल झाले आहे आणि ते आयुक्त पुणे यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. आणि आम्ही आमच्या गुरुदेव युवा संघाकडून जे वृद्ध लोकांना जे तीन हजार रुपये सरकारने मान्यता दिली आहे, हे संपूर्ण नागरिकाला यवतमाळ जिल्ह्यातल्या आम्ही स्वतः फॉर्म भरून मोफतमध्ये यांचं काम करून देणार आहोत आणि एकाही वृद्ध लोकांना वंचित ठेवणार नाही. आणि लोकांनी अशी आपल्या मनात भीती नाही ठेवावे का जे तीन त्यांना निराधार तहसीलचा चालू आहे तो बंद होणार नाही, परंतु त्यांना कंटिन्यूमध्ये शासनाकडून तीन हजार रुपये मिळणार आहे. यामध्ये काय डॉक्टर कागदाची पूर्तता आहे, आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, दोन पासपोर्ट आहे आणि जे संबंधित विभागाचे ज्या तालुक्यात जे डॉक्टर आहे त्यांचं सर्टिफिकेट लागणार. आणि जे यवतमाळ शहरातले जे नागरिक आहे वृद्ध, त्यांना सी एसकडून सही शिक्का घेऊन समाज कल्याण विभागाला त्यांनी दाखल करण्यात यावे. आणि आमच्याकडे तिथोरी ऑफिसवरी जाणं नाही होत असेल तर तर आमच्याकडे ते दाखल करण्यात यावे. आम्ही सर्व जनतेला, वृद्ध लोकांना विनंती करतो का तुम्हाला लाभ दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि शंभर टक्के यवतमाळ जिल्ह्यातल्या नागरिकांना ही योजना मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.